Hi friends, learn with fun चॅनलमध्ये तुमचे हार्दिक स्वागत.
इयत्ता नववी आपल्याला भाग क्रमांक चार मध्ये जे स्थूल वाचन आलेलं आहे त्या स्थूल वाचनमध्ये जो विश्वकोश आलेला आहे आणि या विश्वकोशच्या खाली पान नंबर ब्याण्णव वर जो काही स्वाध्याय आलेला आहे त्याच्या खाली जे काही प्रश्न विचारलेले आहे तर त्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
विषय मराठी.
चला तर सुरू करूया या स्थूल वाचनच्या खाली आलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे. आपल्याला प्रश्न क्रमांक पहिला दिलेला आहे.
टीप लिहा.
टीप लिहामध्ये आपल्याला एक आणि दोन नंबर दिलेला आहे, तर पैकी एक नंबरची टीप लिहायची आहे.
विश्वकोशाचा उपयोग.
तर विश्वकोशाचा उपयोग शिक्षणाचा प्रसार खूप झपाट्याने झाला. औद्योगिकीकरणामुळे समाजाच्या वैज्ञानिक व तांत्रिक गरजा वाढल्या. विविध प्रकारचे शब्द अस्तित्वात आले व भाषा समृद्ध झाली. त्यामुळे आजच्या यंत्रयुगातील व विज्ञान युगातील माणसाला आपले ज्ञान विश्वव्यापी व अद्ययावत करण्यासाठी विश्वकोशाची गरज निर्माण झाली. मानवविद्या, विज्ञान व तंत्रज्ञान यातील सर्व संग्रहित विषयांची माहिती व ज्ञान विश्वकोशात समाविष्ट असते. मुख्य विषय व त्याच्या संलग्न विषयांचे ज्ञान मिळवण्यासाठी विश्वकोशाचा अत्यंत निकडीचा उपयोग आहे. यानंतर आपल्याला याच खाली दोन नंबरची टीप लिहायची आहे.
विश्वकोशाची निर्मिती प्रक्रिया.
मानवज्ञान, विज्ञान आणि तंत्रज्ञान या सर्व विषयांच्या अद्ययावत संग्रहित ज्ञानाची समीक्षा करण्यासाठी विश्वकोश तयार केले गेले आहे. प्रथम विषयांच्या तज्ज्ञांची समिती तयार केली गेली होती. प्रत्येक विषयाच्या नोंदीची मुख्य, मध्यम आणि लहान वर्गांमध्ये विभाजित केली गेली होती. त्यात मुद्द्यांची टाचणी केली गेली होती. नोंदींच्या मर्यादित अत्यंत महत्त्वाच्या सूचना प्रस्तुत केल्या होत्या. प्रत्येक विषयातील नोंदींच्या प्रकाराच्या आधारे त्या तयार केल्या होत्या. आकार विल्यानुसार या याद्या क्रमानुसार आयात केल्या होत्या. अशा प्रकारे एकोणावीसशे शहात्तर साली महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळाने मराठी विश्वकोशाचा पहिला खंड प्रकाशित केला होता. आता विश्वकोशाचे अठरा खंड प्रकाशित केले आहेत. यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक दुसरा दिलेला आहे.
शब्दकोडे सोडवल्यामुळे भाषिक कौशल्य वाढते, याविषयी तुमचे मत काय?
मासिके आणि वृत्तपत्रातून दिलेल्या शब्दकोड्यांमुळे अनेक प्रकारचे जुने तसेच नवीन शब्द आपल्याला कळतात, ज्यामुळे आपली शब्दांची संपत्ती वाढते.
शब्दकोडी सोडवताना शब्दांचे विविध अर्थ, त्यांचे पर्याय आणि विरुद्ध अर्थ अर्थाचे शब्द यांची माहिती मिळते. उदाहरणार्थ जंगल या शब्दाचे अनेक पर्याय जसे अरण्य असेल, रान, वन, कानन, विपन इत्यादी माहिती घेऊन आपली शब्दसंपत्ती समृद्ध होते. शब्दकोडी सोडविण्याच्या प्रक्रियेतून बौद्धिक आणि मानसिक आनंदाचा अनुभव होतो. तसेच वेळोवेळी शब्दांच्या अर्थात होणाऱ्या बदलांची जाणीव होते. या सर्व प्रक्रियेमुळे आपले भाषिक कौशल्य सुधारते आणि वाढते.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.
यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक तिसरा दिलेला आहे.
विश्वकोश पाहण्याचे तुम्हाला लक्षात आलेले फायदे लिहा.
विश्वकोश हा केवळ शब्दकोश नसतो, त्यात विशिष्ट शब्दांचा अर्थ, संदर्भ, इतिहास यांचा समावेश असतो. त्यामुळे एखाद्या शब्दाशी निगडीत घटना, त्याचा ऐतिहासिक सामाजिक संदर्भ, त्याचा उगम आणि ज्ञान क्षेत्रातील त्याचे स्थान याचे ज्ञान प्राप्त होते. विश्वकोशात एका शब्दाचे वेगवेगळे संदर्भ सापडतात. हे संदर्भ अभ्यासणे ही एक आनंददायक प्रक्रिया असून त्यामुळे भाषा समृद्धीही घडून येते. मुख्य विषयातील शब्दाचा संदर्भ शोधताना त्या विषयाशी संलग्न इतर विषयांचे ज्ञान प्राप्त करणे विश्वकोशामुळे शक्य होते. विश्वकोशाचा हा सर्वात मोठा फायदा आहे. विश्वकोश हा सर्व विषय संग्राहक असल्याने याद्वारे अनेक क्षेत्रांच्या ज्ञानाची दरवाजे आपल्या पुढे खुली होतात. त्यामुळे आपल्याला चिकित्सक, अभ्यासू व जिज्ञासू वृत्ती यामुळे आपली वाढीस लागते. यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक चौथा दिलेला आहे.
केशभूषेचे उद्देश सांगून त्यात कोणत्या गोष्टीचा अंतर्भाव होतो ते स्पष्ट करा.
मोकळे केस इतरांना दिसू नयेत म्हणून पुरातन स्त्रियांनी केशबंधनाची कल्पना राबवली असावी. या कल्पनेतून केशभूषेचा उगम झाला असावा. लेण्यामधल्या शिल्पाकृतीत आढळणाऱ्या स्त्रियांनी केलेल्या प्राचीन केशरचनांचे अनुकरण भारतीय स्त्रिया करताना आढळतात. केशभूषेचा मुख्य उद्देश हा आकर्षकता व सौंदर्य वाढवणे हा आहे. सामाजिक संकेतानुसार प्रतिकात्मक केशभूषा करणे हा केशभूषेचा सामाजिक उद्देश ठरतो. केशभूषेत केस कापणे, केस धुणे, नीट केस नीट करणे, केस विंचरणे, कुरळणे किंवा सरळ करणे या गोष्टींचा अंतर्भाव होतो.
यानंतर आपल्याला याच खाली प्रश्न क्रमांक पाचवा दिलेला आहे.
विश्वकोशाचा उपयोग तुम्हाला मराठी भाषेतील ज्ञान प्राप्त करण्यासाठी कसा होऊ शकतो ते लिहा.
मराठी भाषेतील कोणत्याही विषयाचे ज्ञान मिळवण्यासाठी मराठी विश्वकोश हे अत्यंत उत्तम असे साधन आहे. ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञान, तत्वज्ञान, क्रीडा व कला इत्यादी अनेक ज्ञान क्षेत्राबद्दलचे आपले कुतूहल पूर्ण करण्यासाठी करण्याचे कार्य मराठी विश्वकोशातर्फे सुलभ झाले आहे. मराठी भाषेची व्युत्पत्ती असेल, तिचा इतिहास असेल, वेदापासून ते अद्ययावत साहित्याविषयीची सर्वांगीण माहिती व ज्ञान मिळवणे विश्वकोशामुळे सहज झाले आहे. मराठी भाषा ही मातृभाषा आहे, तिच्यावर माझे नितांत प्रेम आहे. मराठी भाषेतील प्राचीन काव्य, अनेक विधी रचनाबंध समजून घेण्यासाठी मला मराठी विश्वकोशाचा उपयोग होईल. यानंतर आपल्याला सगळ्यात शेवटी एक शब्दकोडे दिलेले आहे.
खालील कोडे सोडवा व त्याच्या शेवटच्या रकान्यातील वर्णांचे विशेष ओळखा.
आपल्याला या ठिकाणी हे शब्दकोडे इथं लिहायचं आहे, हे वर्णन दिलेलं आहे, तर त्यावरून आपल्याला तो शब्द ओळखायचा आहे. तर एक नंबर दिलेला आहे,
पैसा पैसे न देता विनामूल्य.
तर त्याला म्हणतात फुकट. दोन नंबरचा जो आहे पाणी साठवण्याचे मातीचे गोल भांडे, तर त्याला म्हणतात माठ. जिच्यात रेतीचे प्रमाण खूप जास्त असते अशी जमिनीची जात, तर तिला म्हणतात रेताड. रहस्यमय म्हणजे गूढ. आणि खास महाराष्ट्रीयन पक्वान्न पोळ्या, मोदक, करंज्या यामध्ये हे भरतात, तर त्याला म्हणतात पुरण. आणि आपल्याला इथं दिलं होतं त्याच्या शेवटच्या रकान्यातील वर्णाचे विशेषण, तर पुरण, तर वर्णाचे विशेषण आहे मूर्धन्य. चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.